माझे नाव सृष्टी विशालसिंग राजपूत. मी तुमच्यासमोर पु. र. देशपांडे यांनी लिहिलेले एकपात्री नाटक सादर करत आहे. मास्तर साहेब, गधडी काय नालायक, थांब थांब, तुला शिकवेन चांगला धडा. तुझ्या बापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल शास्तर. तुझं मसनात गेलं ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं ग, माझ्या पैजेचा घेतो येडा. तुला शिकवीन चांगलंच धडा. तुझा उतरीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज. माझी चट्टीत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग गुडून हात सांगेन धरायला, वाटचल बाहेर मुकाट उगं वळवळ करतो किडा. तुला शिकवेन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा, ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming, beauty, hi. समजा धरत्याल मुठीचे पाय, कुत्र्यावानी गोशील गोंडा, तर पोराचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Dilip. Manju Ben can show how do you do? Come come, go hiking garden. I beg you pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडेल, झटकात माझ्या पायाच पडेल. म्हणाल, राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग प्यारी, धरू नकोस माझ्यावर राग. मी मात्र गावठीच फुल, मनाची गाठ हळूच खोली. गालावर चढेल लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणताल हे काय असं लगत येईल असं कुमराम पत्र सड्याची धाव, टिटवीन धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला सुतीचा गोट, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाथ, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, अशोकला शिकवीन चांगलंच धडा. मग मंजू म्हणेल, महाराज एका ते अशोक मास्तराला बेडच ठोका. शिशाचा रस त्याच्या कानात ओता आणि लखलख सुरीनं त्याची गर्दन छाटा. माणसाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चामकर फोडा. हा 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 हा. जेव्हा राजाच्या शिपाई धरताय तुला, तेव्हा म्हणशील म्हणजे सोडू मला. धरशील पाय, लोळशील कसा, रडत राहशील ढस्सा ढस्सा. तुझा अ, तुझा आ, तुझा न, तुझा ण, तुझा श, तुझा मस्त अंगावर येणं. भोग आता तुझ्या कर्माचे फळ. तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळं. तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळं. मग महाराज म्हणते याची गर्दन तोडा. मी म्हणेन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील म्हणजे देवी तुला आलो शरण. मी म्हणाल शरण आल्यावर देव नाही मरण. धन्यवाद.